नंदुरबार शहरातील सिद्धिविनायक चौकात बॅनर लावण्याच्या किरकोळ वादातून मोहित मदन राजपूत या युवकाला बेदम मारहाण करण्यात आली. उपचारादरम्यान मोहित राजपूत युवकाची सुरत येथे प्राणज्योत मालवली. दरम्यान या प्रकरणी दोषींना तात्काळ अटक करून कडक कारवाई करण्यात यावी. हत्या प्रकरण जलद न्यायालयामार्फत सुनावणी करण्यात यावं. पाच दिवसात आरोपी अटक न झाल्यास समस्त राजपूत समाजातर्फे जनआक्रोश मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा देण्यात आलाय. सोमवारी समस्त राजपूत समाजातर्फे मयत मोहित राजपूत याच्या कुटुंबासह जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात बॅनर लावण्याच्या किरकोळ वादातून झालेल्या मारहाणीमुळे मोहित राजपूत याचा मृत्यू झाला. त्याच्या पश्चात वृद्ध माता पिता, दोन निरागस बालकं आणि पत्नी असा परिवार उघडा पडला. आरोपींनी केलेल्या मारहाणीमुळेच मोहितला जीव गमवावा लागला. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून यातील काही आरोपी अजूनही फरार आहेत. त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. नंदुरबार शहरात मागील दहा ते बारा वर्षात मोठ्या प्रमाणावर संघटित गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावर वाढली असून त्याला आळा घालण्यासाठी नंदुरबार पोलीस प्रशासन कमी पडतंय की काय, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात येतोय. मागील जानेवारी महिन्यात सोशल मीडियावर विरोधात पोस्ट टाकल्याच्या रागातून अनेकांना गुंडांकडून धमक्या देण्यात आल्या होत्या. स्वर्गवासी मोहित मदन राजपूत यांना झालेली मारहाणीला सोशल मीडिया हे एक कारण होतं. या मारहाणीत मोहितला डोक्यात, शरीरावर इतर ठिकाणी मारहाण केल्याचं दिसतंय. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये मारहाणीचं चित्रीकरण असून वीस ते तीस गुंडांचं टोळकं दिसतंय. सीसीटीव्ही दिसत असलेल्या सर्वांचे मोबाईल संभाषण, चॅटिंग, मेसेज, सीडीआर पडताळणी केल्यास खरा गुन्हेगार सापडण्यास मदत होईल. तसेच दाखल गुन्ह्यातील प्रमुख आरोपी राजकीय असल्यानं त्याला लवकर अटक न केल्यास तपास कार्यात हस्तक्षेप करून तपासाची दिशा बदलवू शकतात, तरी त्यांना तात्काळ अटक करावी ही विनंती करण्यात आली आहे. स्वर्गीय मोहित राजपूत मृत्यू प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला दाखल करावा आणि मोहितच्या परिवाराला न्याय मिळण्यासाठी नामांकित विधितज्ञांची नियुक्ती करण्यात यावी, अशी समस्त राजपूत समाजातर्फे मागणी करण्यात आली आहे. खून प्रकरणातील आरोपींना पाच दिवसात अटक न झाल्यास समस्त राजपूत समाजातर्फे जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात येईल. आरोपींना शासन करण्याबरोबरच मोहित राजपूत यांच्या निरागस बालकांसाठी आवश्यक ती शासकीय मदत करण्यात यावी, असं देखील निवेदनात म्हणण्यात आलंय. या निवेदनावर मोहित राजपूत यांच्या कुटुंबातील मोनिका मोहित पाटील, माया मदन पाटील, मदन हिरालाल राजपूत, अरविंद हिरालाल राजपूत, प्रवीण पाटील, कन्हैया पाटील, मंगलसिंग पाटील, जितू पाटील यांच्यासह राजपूत समाजातील सुमारे पावणे दोनशे महिला आणि पुरुषांच्या सह्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.